राजकारण म्हणजे काय, तर कधी शतरंजाचा पट, कधी बुद्धिबळाचा डाव आणि कधी थेट जनतेच्या भावनांवर खेळ असतो. Maharashtra आतील राजकारण तर नेहमी देशाच्या चर्चेत असतं, पण यावेळी दिल्लीच्या गाभाऱ्यात Maharashtra आचा आवाज दणकून घुमतोय. कारण काय, तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी Maharashtra तून एक शॉकिंग नाव पुढं आलं. भाजपचं अध्यक्षपद म्हणजे फक्त खुर्ची नाही, ती आहे पक्षाचं भविष्य ठरवणारी जागा, निवडणुकीचं रणांगण तयार करणारी रणनीतीची चौकट. आजवर अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, नितीन गडकरी, राजनाथ सिंग, J P Nadda अशा नेत्यांनी ही गादी सांभाळली. पण आता समीकरणं बदलली आहेत. पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shah आणि संघाची तीव्र इच्छा या तिन्ही गोष्टींनी या खेळातली पाटी उलटी पालटी करून टाकली आहे. आणि या सगळ्यात Maharashtra आचा एक चेहरा तो म्हणजे Devendra Fadanvis थेट अध्यक्षपदाच्या रेसमध्ये आले. हो, हा धक्कादायक दावा केवळ अफवा नाही, तर संघ भाजपच्या विश्वासू सूत्रांनी दिलेली आतली बातमी आहे. तर मग भाजपचं अध्यक्षपद नड्डांकडेच राहणार की फडणवीसांचा दिल्लीकडे प्रवास सुरू होणार? आज आपण या संदर्भात सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. भारतीय जनता पक्षात नेहमीच जातीय संतुलनाला प्राधान्य दिलं जातं. दलित समाजातून रामनाथ कोविंद यांना राष्ट्रपतीपद, आदिवासी समाजातून द्रौपदी मुर्मू यांना विद्यमान राष्ट्रपतीपद, आता उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे ओबीसी. मग काय राहिलं? संघाचं दीर्घकाळ प्रलंबित असलेलं स्वप्न ब्राह्मण चेहरा पक्षाध्यक्षपदासाठी. भाजप आणि संघाच्या सूत्रांनी जाहीर केलं की आता ब्राह्मण नेत्याकडेच पक्षाचं अध्यक्षपद वळवण्याची तीव्र इच्छा. याच कारणामुळं विद्यमान अध्यक्ष J P Nadda यांचं नाव कायम चर्चेत आहे. नड्डा यांचा कार्यकाळ संपत आलाय. तांत्रिकदृष्ट्या त्यांचा एकच अधिकृत टर्म झालाय. आधी कार्यकारी अध्यक्ष आणि नंतर दीड वर्षांचा विस्तार. म्हणजे काय, जर नड्डा आता राजीनामा देतील तर पक्ष त्यांचीच पुन्हा औपचारिक निवड करू शकतो. नड्डा हे संघाच्या पसंतीस उतरलेलं ब्राह्मण चेहरा आहे. शिवाय मोदी शहा यांच्याशी उत्तम ट्युनिंग त्यांचं जमतं. त्यामुळं सूत्र सांगतात नड्डा कदाचित राजीनामा देतील आणि मग पुन्हा निवडून येतील. युपीतील राजकारण म्हणजे भाजपसाठी ऑक्सिजन आहे. त्या युपीमधून ब्राह्मण चेहरा म्हणून Dinesh Sharma यांच्या नावावर चर्चा सध्या सुरू आहे. ते युपीचे माजी उपमुख्यमंत्री, संघातून आलेले आणि संघटनेत निष्ठेनं काम केलेले, तसेच लखनौचे माजी महापौर राहिलेली ही व्यक्ती आहे.
गुजरातसारख्या महत्त्वाच्या राज्यात प्रभारी महासचिव म्हणून अनुभव आहे. ही सर्व वैशिष्ट्य पाहता शर्मा यांचं नाव देखील अध्यक्षपदासाठी गंभीरपणे पुढं आलं. आता खरी बॉम्बशेल बातमी म्हणजे देवेंद्र फडणवीस, Maharashtra चे मुख्यमंत्री, दोन हजार चौदामध्ये दणदणीत विजय मिळवून Maharashtra ला पहिला भाजप मुख्यमंत्री दिला. आता स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीचं नेतृत्व तयार करण्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी येऊ शकते. संघ आणि भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फडणवीस दिल्लीकडे पाठवले जाऊ शकतात आणि त्याऐवजी Maharashtra त नव्या पिढीचं नेतृत्व उभं राहील. म्हणजे काय, फडणवीस अध्यक्ष आणि Maharashtra चं राजकारण नवीन वळणावर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमीच ब्राह्मण नेतृत्वाला मान दिलाय. अडवाणी युगानंतर नितीन गडकरी यांनी अध्यक्षपद घेतलं होतं, पण गेल्या काही वर्षापासून संघाचा ब्राह्मण चेहरा हा गायब झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून आता पितृपक्ष संपल्यावर आणि नवरात्र सुरू होताच संघाचं हे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता प्रबळ आहे. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे फक्त पदवी नाही, तो आहे निवडणुकींचा सेनापती. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या आधी नवीन अध्यक्षाची घोषणा होण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये भाजप, जनता दल यांची युती असली तरी जातीय समीकरणं नाजूक आहेत. म्हणूनच ब्राह्मण चेहरा अध्यक्षपदी आल्यानं भाजप उत्तरेतल्या मतदारांमध्ये नवा संदेश देऊ शकतो. जर फडणवीसांना अध्यक्षपद दिलं गेलं तर Maharashtra त नवीन नेतृत्वाची गरज उभी राहील. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षाचे महासचिव किंवा बिहारचे प्रभारी यांना Maharashtra ची जबाबदारी दिली जाऊ शकते. म्हणजेच Maharashtra चं समीकरण पुन्हा एकदा हलणार आणि भाजपमध्ये पुढच्या पिढीचं नेतृत्व तयार होणार. तर आता प्रश्न एकच आहे, ते म्हणजे अध्यक्षपद नड्डांकडेच राहणार आहे का? Dinesh Sharma यांचं आकस्मिक उदय होणार का? की Maharashtra तून धडाकेबाज फडणवीस दिल्लीच्या पटलावर झेप घेणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं नवरात्रीच्या सुमारास आपल्या सर्वांना मिळणारच आहे. पण एक गोष्ट ठाम, या खेळात Maharashtra चं नाव थेट राष्ट्रीय पातळीवर झळकत आहे. राजकारणात काहीही ठरलेलं नसतं. आज जी व्यक्ती खुर्चीवर आहे ती उद्या तिथून खाली असते आणि जी बाजूला आहे ती अचानक शिखरावर पोचते. भाजपचं अध्यक्षपदही असंच आहे. हे पद केवळ सत्तेचं प्रतीक नाही, तर संपूर्ण संघटनेच्या भवितव्याचा दिशादर्शक आहे. जर नड्डा टिकले तर स्थिरता मिळेल, जर Dinesh Sharma आले तर युपीतील ब्राह्मण समाजाला मोठा मेसेज जाईल आणि जर देवाभाऊ आले तर Maharashtra चा नेता थेट राष्ट्रीय रणांगणात झळकणार. हे फक्त व्यक्तिगत नाही, तर भविष्यातलं भारतीय राजकारण कोणत्या मार्गाने जाईल याचं उत्तर या निवडीमध्ये दडलं आहे. आता जनतेला, कार्यकर्त्यांना आणि राजकीय विश्लेषकांना एकच प्रश्न सतावतो, तो म्हणजे संघाची इच्छा कोण पूर्ण करणार आणि भाजपचं अध्यक्षपद कोणाच्या माथी जाणार?
नवरात्रीत देवीची आराधना केली जाते, पण यावेळी राजकारणाच्या रंगमंचावर एक मोठा निर्णय घडणार आहे. तो निर्णय पक्षाच्या भविष्याला, निवडणुकीच्या समीकरणांना आणि देशाच्या राजकीय नकाशाला कायमचा वळण देणारा ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. Maharashtra त अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.